चला, व्हिडिओची सुरुवात आज बागकामाने केली. माझे छंद जोपासले नाही तर माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही. नंतर हे का कालचं दाखवते तुम्हाला. चतुर्थी होती आणि सकाळी सकाळी काय शिवायचा याचा विचार मी करून ठेवलेला होता, कापूनसुद्धा ठेवलेले होते आणि याचासुद्धा बटवा शिवायचा आहे नंतर. आणि हा बटवा शिवला ना, हा खूप सुंदर झाला. मापे वगैरे सांगितले नाही, कारण बटव्याचे व्हिडिओ चॅनलवर आहे आणि मी फक्त तुम्हाला दाखवते आपला बटवा कसा झाला. आवडला तर नक्की सांगाल. बघा, अशा पद्धतीने छान अशी मण्यांची एकदानी कशी असते तशी लेस लावून घेतली. हे लेस आहे ना, मशीनवर शिवता नव्हती येत, पुढे पुढे होत होती, म्हणून मी काही अंतर सोडून हे मत लेस येणं जोडून म्हणजे सुई दोऱ्याने शिवून घेतली. नंतर वरून बघा असं ठेवून आपल्याला दुसरा कापड बटव्याचं जोडून घ्यायचा आहे आणि खूप छान बटवा सुंदर तयार झालेला आहे या लेसमुळे. म्हणजे जशी सुंदर सुंदर आपण लेस वापरू ना, तसं आपला बटवा अजून खूप छान असा दिसत असते. आणि कालच व्हिडिओ पूर्ण करायचा होता पण तो राहून गेला, कारण ह्या बटव्याला जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटात तयार होते, कारण खूप सोपं आहे बटवा बनवणं. हे इथं बघा, पण आपले काही काही कामं असतात त्याच्यामुळे बऱ्याचदा वेळसुद्धा होते. आणि आज मी जोडण्याचं काम केलं की याच्यामध्ये फक्त मला आता काय टाकणार आहे, टाकायची आहे दोरी आणि एक छोटासा बेल्ट लावायचा आहे. दोरा निघाल्यामुळे शिलाई आलीच नाही, परत मला करावा लागला. बटवा कसा झाला तो तुम्हाला समोर दाखवते. आवडला तर मैत्रिणींना नक्की सांगाल आणि आपला व्हिडिओ नक्की बघत जा. बघा आपला बटवा कसा तयार झाला ते दाखवते पुढं.
बघा, हा बटवा खूप जास्त सुंदर झालेला आहे, कारण या मण्यांमुळे. पहिले बघा एकदानी राहायची ना तशीच ही लेस आहे आणि ही मला सुई दोऱ्याने लावल्या लावावं लागली, कारण सुई सरकायची मशीनवर. आणि बघा इथं असं छान असं हँडल केलं आहे आणि खूप सुंदर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, खूपच छान. आणि ह्या बटवा आहे ना शिवायला काहीच वेळ लागला नाही मला, कारण एकापेक्षा दुसरा खूप छान होत आहे, जशी जशी मला प्रॅक्टिस होत आहे बटवे शिवण्याची. आणि कालच पूर्ण झालेला असता, पण काल होती चतुर्थी, मग स्वयंपाकाला लवकर लागली आणि मग आज केलेला आहे मी. बघा कसं झालेलं आहे. तुम्हाला आवडला का नक्की सांगा, आणि आवडला असेल ना तर तुम्ही पण करून बघा. बघा खूप सुंदर आणि छान असा आपला बटवा तयार झालेला आहे. एकच नंबर मला वाटते हा.
नंतर बघा हे काचेचे भांडे ठेवण्याचे इतकं खराब झाले होते ना की दररोज उद्या करतो उद्या करतो असं व्हायचं. आणि आज मुलीनं मी पूर्ण साफ केली. आज मुलीने छान मदत केली होती मला. आणि नंतर दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने तयार झालेला आहे. आवरल्यावर बघा किती छान दिसते ना. स्वच्छता जर केली की तिथं प्रसन्न असं वाटत असते आणि धूळ कशी होते हे पण समजत नाही. आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.